स्वामी समर्थ कफनी आणि फाटका झगा का घालत होते? जाणून घ्या कपड्याचं दिव्य रहस्य. श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म, परंतु त्यांच्या अंगावर नेहमीच दिसतं ते फाटकं भगवं वस्त्र, एखादा झगा आणि कमरेला एक वट्टा. कोट्यवधी भक्तांच्या मनात प्रश्न येतो, हेच कपडे का आणि कायम फाटकेच का? तुमच्यासाठी आज उलगडते यामागचं आध्यात्मिक आणि आध्यात्मिक रहस्य. पहिलं कारण म्हणजे संसाराचे आकर्षण दूर ठेवणे. स्वामींनी साधा वेश ठेवला कारण त्यांना संसाराचा, मोहाचा, देखाव्याचा काहीही संबंध नको होता. त्यांच्या अंगावरचे कपडे हे त्यागाचं प्रतीक होते. स्वामी म्हणत, माझं अंग वस्त्र नाही, माझं तेजच वस्त्र आहे. दुसरं कारण म्हणजे अहंकार मोडण्याचा मार्ग. जेव्हा कुणी श्रीमंत भक्त येत असे आणि स्वामींचे फाटके कपडे पाहून तुच्छता करायचे, तेव्हा स्वामी त्यांना अहंकार सोडायला भाग पाडायचे. कपड्यांमुळे माणूस मोठा होत नाही, हे ते शिकवायचे. तिसरं कारण म्हणजे सगुणात निर्गुण दर्शन. स्वामी समर्थ हे सगुणात राहूनही निर्गुण होते. त्यांच्या झग्यामुळे लोकांना वाटे ते साधे आहेत, पण त्यांचं बोलणं, कृपा आणि लीला मात्र ब्रह्मांड व्यापणाऱ्या होत्या. चौथं कारण म्हणजे सामान्य जनतेशी एकरूप होणं. स्वामींचा पोशाख एखाद्या गरीब माणसासारखा होता. म्हणूनच प्रत्येक सामान्य भक्ताला वाटे, स्वामी माझेच आहेत, ते माझ्यासारखेच आहेत. त्यांनी कधीच सिंहासन, झगमगाट स्वीकारला नाही. स्वामींचं वस्त्र नेहमी फाटलेलं होतं, पण त्यांचं तेज जगाला भरभरून देणारं होतं. त्यांनी कपड्यांमधून साधेपणा शिकवला आणि त्यागात परिपूर्णता मिळवून दिली. शरीरावर फाटका झगा, पण भक्तांच्या जीवनात श्रीमंतीचा प्रकाश. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. अशीच नवीन नवीन रहस्य जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.